घरावरती त्या ठिकाणी ऋण काढून आपल्या राजाला मोठा केला, त्या राजाला मतदान करणार आहात. तुम्हाला सुद्धा शपथ आहे, तुम्ही सुद्धा थोडं त्या ठिकाणी आपण अरे जो देतो एखाद्या पंक्तीला आपण गेलो, एखाद्याने दोन बुचकुले आपल्याला जर बुंदी जास्त टाकली तर आपण शेजारच्याला विचारतो कुठला आहे हा, सहज म्हणतो आपण नाही ओळखलं तरी की जास्त वाढतोय, आपल्याला समाधान वाटतं. अरे ज्यांना आयुष्य वाहून टाकलं, सगळी तुटपुंजी वडिलांनी कमवून ठेवलेली, भावांनी कमवून ठेवलेलं सगळं ऐश्वर बँकेमध्ये घाण ठेवलं आणि तुमच्या संभाजी राजाला आणि तुमच्या छत्रपती शिवाजींना मोठं करण्यासाठी देहवेडा झालेला तरुण आज तुमच्या पुढे मतं मागायला आलेला आहे. ही निवडणूक आपली आहे, आपल्याला शपथ ठेवली पाहिजे, आपण घेतली पाहिजे, काय माणसाला निवडून आणायचं आहे. तुम्ही सगळ्यांनी ठरवा, जर नाही ठरवलं तर आपण ते पाप करू मित्रांनो, पाप करू. कधीतरी दया येऊ द्या रे, कधीतरी दया येऊ द्या. एक चांगलं पोरग, डॉक्टर पोरग, सगळं सोडून आपल्या पवार साहेबांच्या शब्दावरती विश्वास ठेवून आपल्या सगळ्या मायबापांचं दर्शन घ्यायला आलेलं आहे. आमच्यातले वाद व्यासपीठावर आम्ही संपवलेले आहे, आम्ही ठरवलंय. आता बाबा सांगतोय की मी दिलीप अण्णांच्या नेतृत्वाखाली काम करणार, त्या ठिकाणी अण्णांच्या नेतृत्वाखाली काम करणार, काय हरकत आहे. मी सुद्धा अशोक पवारांना सांगितलं मला आमदार व्हायचंच नाही. मला तर पवार साहेबांनी स्वतः बोलवलं, काय सांगितलं, मी जर हे सांगितलं तर राजकारणात त्याची किंमत राहत नाही, त्याच्यामुळे मी काय सांगणार नाही, पण मला ते काय करायचं नाही. शेवट आपल्याला महत्वाचं लगीन आधी आमच्या कोंढाण्याचं आहे आणि मग आपल्या दुसऱ्याच्या लग्नात वऱ्हाड जेवाय घालायचे आहे. पहिले कोंढाण्याचं लावू आणि मग ठरवू काय करायचे ते विधानसभेला. पण आता मात्र त्या ठिकाणी थांबायचं नाही. सगळेजण सांगतात पवार साहेब आमचं दैवत आहे, पवार साहेबांसारखा नेता नाही, जाणता राजा म्हणजे शरद पवार. सगळे मोठ्या मोठ्या होलगड्या करतात. मग जाऊ द्या ना विधानसभा, बघू विधानसभेच्या टायमाला. आता आली लोकसभा, पवार साहेब दैवत म्हणून आपण सगळे वाद बाजूला ठेवू आणि डॉक्टर अमोल कोल्हे यांना निवडून आणू, सांगून टाकू पवार साहेबांचं या ठिकाणी या तालुक्यात जे लोक त्यांना मानत नाही किंवा ज्या पद्धतीने त्यांना बाजूला डावललं जातं ते काम आपण राजकारणामध्ये करू. आज समाधानाने वाटत आहे की डॉक्टर अमोल कोल्हे आपल्या मतदानासाठी आपल्याकडे आलेले आहेत. उद्या येतीलच असं नाही, महाराष्ट्राची जबाबदारी त्यांच्याकडे आहे. उद्या दिलीप अण्णा सांगतील, बाबा सांगेल, सगळे मार्केट कमिटीचे सभापती सांगतील, हिरो अण्णा सांगतील, राहुल दादा सांगतील, विलास कातोरे सांगेल, बाळ ठाकूर सांगतील किंवा या व्यासपीठावर असणारे आमचे सगळेच जे जे काही मान्यवर मंडळ आहे ते तुम्हाला आव्हान करतील. तुम्ही सुद्धा सगळेजण हे करा. मी शिवसैनिकांना नाव ठेवणार आहे, शिवसैनिक खरोखर चांगले आहे, पण त्यांचा पुढचा असणारा मोरख्या आहे ना, तो मोरख्या कसा आहे अक्षय, लक्षात ठेवा. आता तुला तुझ्या वडिलांची शपथ आहे, तू आता हलायचं नाही इथून, सगळ्यांनी बरोबर थांबायचं. तुझ्या वडिलांनी ज्या पद्धतीने काम केलं असते हयात नाही, सोडून दे, पण वरून सुद्धा ते सांगत असतील, अरे तू त्या येड्याच्या नादी लागू नको, अमोल कोल्हेला मतदान कर. यावेळी तू लक्षात ठेव, बाकी जाऊ दे ती, तो जाऊ दे, शिवसेना चांगली, तू काळजी करू नको, शिवसेनेचे लय काम करणार आहे, तू चिंता करू नको. आणि म्हणून आपण हे सगळं करत असताना आज आपण समोर माणूस त्या ठिकाणी कोण उभा आहे त्याची मित्रांनो काळजी घ्या. आणि 29 तारखेला सगळ्यांनी लक्षात ठेवा, कारण आढळराव कसा आहे मी तुम्हाला सांगतो, एक गोष्ट सांगतो. एक बोका असतो, बोका, त्याचं नावच शिवाजी असतं. दिंडी घेऊन निघाला, दिंडी कुणाची, माणसं अजिबात नाही, बोका म्हणजे ओरिजिनल बोका, मांजरातला बोका. तो बोका निघाला आणि दिंडीला निघाल्याच्या नंतर त्यांनी काय केलं, त्याच्या मागे कुणीच नाही म्हणल्या उंदरांची मिटिंग घेतली. शेजारी एक मित्र केला, त्या मित्राला म्हणला तू सांग की आता त्याने मांसाहार सोडला, तो शाकाहारी झालाय, तो आता पंढरपूरला निघालेला आहे. निघाला पंढरपूरला, मागे हजारो उंदीर त्या ठिकाणी चालू झाले, दिंडी सुरू झाली. पहिला मुक्काम कुठे पडला, पहिलंच आळंदीत सुरू झालं. आता आळंदीतून पंढरपूरला जायचंय, सगळा बोका. आता दिंडीचा एक शिरस्ता असतो की बोका म्हणजे मालक मागा असतो आणि वारकरी, बरोबर आहे ना, काही चुकत नाही ना, वारकरी पुढे असतात आणि मालक मागा असतो. जोरात चालू झाली दिंडी, हळू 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 नात्यापुत्यापर्यंत पोहोचली. संख्या जरा रोढवत चालली होती. संख्या रोडत असताना पुढच्याला संशय यायचा, उंदरांची संख्या गठ्ठी कशी. आता हा जाऊन म्हणून बोकाच, दोन उंदरं खायचा गुपचूप बसायचा, दोन उंदरं खायचा गुपचूप बसायचा. आता पुढे राहता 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 बाबासारखाच एक मोठा उंदीर राहिला. बाबाला वाटलं अरे मागची कुठे, काल तर म्हणले बोक्याने माळ घातली आणि मग उंदरं संपली कशी काय. आणि मग बाबाच्या लक्षात आलं की याने काय माळ घातलेली नाही, हा आपला सुद्धा खात्मा करणार आहे. आणि मग बाबा म्हणला आपलं काय नको इकडे तिकडे, आपलं इकडे आलेलं बरं. म्हणजे बाबा तुझं नाव नाही, हा दुसरा उंदराचं सांगतोय मी, तू तर माणसातला माणूस आहे, तुझा सर्व चुलत भाऊ मी आहे, त्याच्यामुळे आपलं काय नाही दोघांचं. पण ही जी वस्तुस्थिती आहे, कारण तो बोका असा एकही शिवसैनिक त्याने मागे ठेवलेला नाही, एकही त्या ठिकाणी शिवसैनिक ठेवला नाही की ज्याने उत्स्फूर्तपणे लढावं. पलीकडे जा, ती बुचकेताई बिचारी आज तुम्ही तिथले भूमिपुत्र आहात, आयुष्यभर ती गावड्याची पोर आमची काम करीत होती, तिथे तिथलाच आमदार आमचा मित्र शरद दादाला पक्षामध्ये घेतलं. ती बिचारी 20 वर्ष काम करीत होती, आज ढसाढसा हाय मोकलून त्या ठिकाणी रडतीये. काय परिस्थिती आहे सगळ्या तालुक्यामध्ये जा, सगळ्या तालुक्यामध्ये शिवसेनेचं वाटोळं या माणसाने केलेलं आहे. स्वतः फक्त जगतोय आणि स्वतःच मोठा होतोय. म्हणून तुम्ही सगळ्यांनी ठरवा. आमचा तर चांगला मित्र आहे. आम्ही तर 2009ला आम्ही निवडणूक बरोबर लढवली, मी विधानसभेची लढवली, मी त्यांना मदत केली. मला वाटायचं आढळराव दादा म्हणजे फार मोठा माणूस आहे, मला मदत करेल. 2009ला आम्ही काम केलं, आम्ही भाजपमध्ये गेलो, आम्हाला त्या ठिकाणी लोकसभेची निवडणूक झाली, निवडून दिलं, विधानसभेची निवडणूक आली, आम्ही गेलो दादाकडे, म्हणलं दादा मी निवडणुकीला उभा राहिलो आहे, मी निवडून येणार आहे, तुम्हाला मदत करा. अरे जा म्हणला पहिलं, काळजी करू नको, उद्या येतो मी तिथं. आला माणूस उद्या. आम्ही सकाळी 8:30ला सगळे डाब सगळी वाजवणारी बिजवणारी, आणि त्यांच्याकडे स्टाईल आहे, त्यांच्याच गाडीमध्ये त्यांचीच त्या ठिकाणी असणारी एक फटाकड्याची लढ असते, लढ फटाकडे बिटाकडे घेऊन आम्ही सगळे तयार झालो. 8 वाजले, 9 वाजले, 10 वाजले, 11 वाजले, 12 वाजले, रात्र झाली. म्हणलं दादा मी जरा बाहेर आहे, उद्या येतो. उद्याचा दिवस आला, परवाचा दिवस आला, 3-4 दिवस गेले, निवडणुकीचं मतदान 2-3 दिवसावर आलं. अहो म्हणलं दादा येणार आहे का नाही? 1 तास माणूस आला आणि आम्हाला चांगला पराभव पाहायला लागला. एवढे पैसे मित्रांनो गेले, अक्षरशः भीक मागायची पाळी आली होती. आता पैशाचं इथं सगळे कॅमेरे आहेत इथं जवळपास, ना कोट्याचा आकडा काढला तर म्हणतील हा याच्या पहिली दाखल करा निवडणूक आयोगाचं काहीतरी, म्हणजे आपण म्हणतो ना आचारसंहितेचा भंग होता कामा नये. पण एक लक्षात ठेवा, अत्यंत लबाड आणि ढोंगी माणूस आहे. कुणालाही मदत करणार नाही, कुठला रस्ता करणार नाही, काहीच म्हणणार नाही. तिकडे मोहम्मदवाडीला गेले की म्हणतात मी इथून पूल करतो, मी राहिला हडपसरलाय, मी 8-10 वर्ष झालं जातोय, कुठं ना त्या मोहम्मदवाडीत पूल, ना कधी त्या संयमनगरला पूल, ना कधी त्या भेळ चौकामध्ये पूल, ना कधी त्या कातरच्या कोपऱ्यावरती पूल, काहीही करत नाही. ते तिकडे नळवण्याला आपण जुन्नरमध्ये गेलो, त्या नळवण्याला मंदिर आहे, आम्ही 50 लाख रुपयाचा निधी नळवण्याला त्या ठिकाणी वेगवेगळ्या सुशोभीकरणासाठी दिला, तिथं सुद्धा रुपया दिलेला नाही, कुठल्याही प्रकारे नाही. आज तुम्हाला सांगतो, या तालुक्याचं नेतृत्व करतात आदरणीय दिलीप अण्णा, याच्या अगोदर याच्यानंतर ते सातत्याने त्या ठिकाणी काम करतात. कैलासवासी नारायणराव पवार, साहेबराव बुटाणे, साहेबराव सातकर या सगळ्यांचं योगदान या तालुक्यामध्ये आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन त्या ठिकाणी दिलीप अण्णांनी सुद्धा हा तालुका चांगला बांधलेला आहे, मोठा केलेला आहे. तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी ताकद देण्याचं काम त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये केलेलं आहे. खरं तर ते विधानसभेलाच इच्छुक असतात, बाकीच्या निवडणुकांमध्ये कुणाला तरी निवडायचं असतं, त्याचाच रोष त्यांच्यावरती जात असतो. कारण नेता असतो, मला तिकीट नाही दिलं तर बाबा म्हणणार मला दिलं, मी म्हणणार बाबाला का दिलं, बाबाची लायकी नसताना बाबाला का दिलं, मला नाही दिलं, म्हणून दुश्मन. उद्या हिरो अण्णाला नाही दिलं तर या ठिकाणी असणाऱ्या त्या ठिकाणी बाळासाहेब शेटेंना राग येणार, मला का नाही दिलं, उद्या इंगवले दादाला नाही दिलं, परवा दिवशी त्या ठिकाणी आमच्या विलास कातोरेला नाही दिलं. असे कितीतरी कार्यकर्ते आहेत. आज आमच्या इथं सहकारी जिल्हा परिषदेचे सदस्य नाही एखाद्याला देता आला, नाही न्याय देता आला, त्या न्याय न देण्यामुळं काही घटना, काही गोष्टी, काही माणसं बाजूला जात असतात. पण हे सगळं आपण आता बाजूला सारू आणि आज या हुतात्मा दिनाच्या दिवशी शपथ घेऊ आणि आपल्या अमोल कोल्हेंना सगळ्यांनी 29 तारखेला मतदान करा. काही बघू नका, तिकडला गडी आणि इकडला गडी बघा. तिकडला गड्याचं वय आता साधारण 65च्या आसपास असेल, 70.
हा? नवनाथ म्हणतोय 70, नवनाथचं जरा जवळचं कनेक्शन गाडा. नवनाथ 70, 70 बरोबर असणार. नवनाथ सांगितलं मी बरोबर 70, कारण नवनाथराव तिथं जायचे कधी कधी, दादा बाबा करता का काय त्यांच्या, बरोबर नवनाथराव हा घरी राहिले ते, त्यामुळे त्यांचा वयाचा अंदाज यांना आहे. बघा आमचा गडी 35, दिसायला कसा आहे, दिसायला कसा आहे, कसा आहे? हा मला तुमचं आवडलं. कसा आहे? चिकना आहे ना? हा. अरे कुणी उठावा आणि म्हाताऱ्या माणसाने सुद्धा गोड पप्पा घ्यावा, याच्या पलीकडे काय म्हणून. 10-20 म्हाताऱ्या ओढून धरायला लागतात. म्हाताऱ्या म्हणतात बाबा मला एक मुका घेऊ दे ना तुझा, इतका गोड माणूस दिला अरे तुम्हाला पवार साहेबांनी. यांच्यामुळे तर आम्ही आमची तोंड नीट करून घेतली, म्हणलं उमेदवार चांगला पाहिजे. लाखो रुपये खर्च केला आम्ही सुद्धा तोंडान जाऊ, पण नाही दिली आम्हाला उमेदवारी. ओरिजिनल माणसाला उमेदवारी दिली, चांगला चेहरा आहे. आम्ही तर 10 लाख रुपये तोंडाला घालवले गोरं व्हायला, पण काय द्यायला गोरं कसं होतं मला माहित नाही, पण डॉक्टर चांगला माणूस आहे आपला, पण इतका गोड माणूस आहे. अरे कुणी उठावं, साध्या शेतकऱ्यांनी उठावं. मगाशी सभा झाली चाकणला, साध्या साध्या गरीब शेतकऱ्यांनी पैसे दिले, गरीब शेतकऱ्यांनी 500-500 रुपये त्या ठिकाणी आणून दिले. त्या पैशाची गरज नाही, पण एक लक्षात ठेवा, देणारं प्रेम जे जनतेचं आहे ते प्रेम आपण पाहिलेलं आहे. ते 500 रुपये, कुणी 200 रुपये, कुणी 100 रुपये, कुणी 50,000 रुपये, कुणी 30,000 रुपये, अरे बघता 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 त्या ठिकाणी 10 लाख रुपये आदरणीय कोल्ह्यांच्यासाठी गोळा झाले. तुम्ही सुद्धा हातभार लावा, तुम्ही मागे थांबू नका. आमचा उमेदवार गरीब नाही, तुम्ही समजू नका गरीब आहे. त्याने सुरुवात करू द्या, त्याने सगळं कमवलं बसून सगळा ना त्याला हरुस पुरुषची. आता आपल्याला माहिती ना हरुस पुरुष म्हणजे एक तर तू तरी भिकारी नाही तर मी तरी भिकारी. आता दिलीप अण्णांनी ठरवलंय हरुस पुरुषच खेळायचं, काय खेळायचे ते. म्हणलं अण्णा खर्च, अरे मी करतो ना खर्च, तू का काळजी करतो? म्हणलं बरं झालं, चला हुंडा वाचला आणि पैसे वाचले. त्याच्यामुळे अण्णांनी ठरवलं आता खर्च करायचा. सगळेजण त्या ठिकाणी आता खर्चाला लागले. बाबा तुला मगाशी सांगितलं मस्का मला थोडं घालव. तिकडे सभापती आहेत, अनेक मंडळी आहेत, कैलास मामा आमचे अध्यक्ष आहेत, मोठ्या गावचे सरपंच होते, चांगले पैसे आहेत त्यांच्याकडे, तुम्ही चिंता करू नका, काय होईल ते होईल. आणि अजून काय राहील तर आमच्या अशोकराव येऊन बसले बाबा, आम्हाला अडचणच नाही काय, कारण मी उगा त्यांच्याबद्दल बोललो मी पायरीला पाय लावल्यासारखं होईल. मोठा माणूस आहे, मी बारीक गडी आहे, मी आपलं मागे काम करणार आहे. पण आता एक लक्षात ठेवा, डॉक्टर अमोल कोल्हेला सगळ्या मायबापांना विनंती करणार आहे, हात जोडून विनंती आहे, पवार साहेबांचा सांगावा आहे, एवढ्या माणसाला फक्त एकदा मतदान करा. अरे सर्वस्व सोडून रे आपल्यासाठी डॉक्टर असणारा माणूस गल्लोगल्ली फिरतोय, लोकांच्या तुमच्या सगळ्या मायबापांचं दर्शन घेतोय. या मालिका काढण्यासाठी आपल्या भावाची, आपल्या वडिलांची, आपल्या आई वडिलांनी संतती संपत्ती गोळा करून ठेवली होती, ती तुटपुंजी मदत बँकेमध्ये ठेवली आणि राजाला मोठा करण्यासाठी हा माणूस त्या ठिकाणी होतोय. आपलं सुद्धा दायित्व आहे रे, दायित्व आहे. अरे आपण एक दाणा जमिनीत पेरला तर 100 दाण्याची अपेक्षा करतो. एकदाच फक्त आमच्या अमोल कोल्ह्यांसाठी मतदान करा रे, एकदाच मतदान करा, फक्त एकदाच मतदान.
जीव कासावीस होतोय मित्रांनो. अरे एवढं चांगलं पोरगा, देखणं पोरगा, शिकलेलं पोरगा, उच्च शिक्षित पोरगा, अभिनय करणारा पोरगा, ते सांगतायत नकली दाढी मिशा लावून आलाय. अरे तू नकली दाढी मिशा जरी लावल्या ना तरी असा दिसणार नाही रे, तू नाही दिसणार. तुझ्यात हिंमत आहे तर नकली दाढी मिशा लाव आणि तू एकदा डॉक्टर अमोल कोल्हे सारखा दिस, तुला पाहिजे ते दिल, पाहिजे ते दिल. तो म्हणतोय ओ मी ओरिजिनल संभाजी आहे, तुम्ही थांबा. तो असा म्हणतोय, त्याला लावून त्याच्यासारखं दिसू द्या डॉक्टरांसारखं. आमच्या हे तर ओरिजिनलच आहे, आमच्याकडे डुप्लिकेट माल आहेच कुठे, सगळे ओरिजिनल आहे. म्हणून विनंती करून सांगतो आणि शिवसैनिक आहे बाबा तुला बी सांगतो, सगळी डबडी बंद करा. अजिबात आजच्या दिनला सुद्धा काय बोलू नका, आजचे दिन सुद्धा आपल्याच बरोबर आहे, चिंता अजिबात करू नका. पण आता वेळ अटी तटीची आहे ना आजचे दिन, कारण आजच्या दिनला खूप शिव्या दिल्या. काय त्या मोदींना शिव्या द्यायचा हा माणूस, कोण मोदी म्हणायचा, जुमलेबाज सरकार म्हणायचं, आणि आज मोदी स्वप्नात सुद्धा त्याला मोदी येतो आता दादाला मोदी. तुम्ही काळजी करू नका. या परिसरातले सगळ्या कार्यकर्त्यांनी, सगळ्या मायबापांनी, सगळ्या शेतकऱ्यांनी ठरवलेलं आहे की डॉक्टर अमोल कोल्हेच या विभागाचा खासदार झाला पाहिजे. ही भावना आपल्या मनामध्ये ठेवा आणि 29 तारखेला काहीच बघू नका, त्या मतदान केंद्रावर गेल्यावरती नाव सुद्धा बघू नका. अरे इतका रुबाबदार माणसाचा फोटो त्या ठिकाणी त्या याच्यावरती असणार आहे, त्या मशीनवर फोटो लावणार आहे. यावेळेस फोटो त्या ठिकाणी आहे. जा काळा दिसला अजिबात बटन दाबू नका, गोरा दिसला काय लक्षात ठेवू नका. आजी ओ आजी, गोरा गडी दिसला की बटन दाबायचे, काळा गडी दिसला की तिकडे जायचंच नाही. म्हणजे मला काय रंगभेद वर्णभेद करायचा नाही, पण आहेच आमच्याकडे तर काय घ्यायचंय. तिकडे ते 3 वेळा चौकार मारायचे म्हणते, मला माहित नाही चौकार जाईल का नाही ते. दिलीपांना फार भारी सांगतात, त्याच्यात ताकदच नाही तर काय चौकार मारतोय ते. दिलीपांना म्हणले त्याच्यात आहे का दम तरी, ते चौकाराचं बरोबर द्या, पण एक धाव काढा कसा गडी आपला तयार आहे, ए झटक्यात धाव काढणार, हे अर्धे ते तोपर्यंत सगळं पीच पूर्ण करून टाकणार. आपला गडी मजबूत आहे, आपल्या गड्याची काळजी करू नका. सगळी मंडळी तुम्ही आहे, त्याच्यामुळे खरं तर आम्ही आखाड्याला आलो होतो, तुमच्या आखाड्याला आम्ही आलो, म्हणलं बघू कोण कोण उड्या मारतोय. सरपंच तुम्ही आता चांगलं डफडं वाजले की वाजलं पाहिजे, डोक्यात ठेवा, सगळे वाद बाजूला ठेवा. बाळासाहेब शेट्यांक सुद्धा सगळेजण जा आणि सांगा आता पक्षाने तुम्हाला दिले, काय कुणाचं चुकलं असेल ते बाजूला ठेवा आणि सभेमध्ये सहभागी व्हा. सगळ्यांनी काम करा, कुणी काय चुकीचं करू नका. शेवट सगळ्यांनीच पवार साहेबांच्या जीवावरती कमवलेलं आहे, मोठे झालेले आहे, सगळे झालेले, आपल्याला कोण नाव ठेवायचं नाही, पण सगळ्यांनी एकत्रित या. आणि मनापासून सांगतो तुम्हाला, तुम्ही फक्त एकदा डॉक्टर अमोल कोल्हे यांना निवडून द्या, परत तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला काय बघायला लागणार नाही. हा माणूस लोक म्हणतात कुठे भेटणार, अरे तुम्ही फक्त सांगा कुठे भेटणार, तो माणूस तक्षणी हजर आहे. रविवारचं उठून लांडेवाडीला जाण्यापेक्षा सकाळी उठून नुसती मालिका चालू केली तरी अरे गोड चेहरा आपल्याला समोर दिसतोय, ह्याच्या पलीकडे काय पाहिजे तुम्ही?
रविवारची वाट पहा, विठ्ठलाचं दर्शन घ्यायला तिकडे जा, मग विठ्ठल पावणार, मग तुम्हाला जेवायला देणार. अरे आपला दणदणीत माणूस आहे, कुठे भेटल मजबूत माणूस आहे. बघा दंड कसा एकदा बघा बरं, बघा, अरे बघा, एवढं पिळदार शरीर आहे माणसाचं, संभाजी महाराजांसाठी राखून ठेवले. आणि म्हणून आज हौतात्म्याच्या दिवशी, हुतात्मा दिनाच्या दिवशी आपण सगळ्यांनी शपथपूर्वक काम करायचं आहे आणि डॉक्टर अमोल कोल्हेंना त्या ठिकाणी निवडून द्यायचंय. निवडून द्यायचंय का नाही द्यायचंय? एकदा हात वर करून सांगा सगळ्यांनी. ही वादळापूर्वीची शांतता नाही पाहिजे. तुम्ही 3 वेळा आपण सगळ्यांनी चुका केल्या, मी लय शान आहे, मी बी तसाच आहे, पण आता करायची आता बास. अरे जो माणूस आढळतच नाही त्याला काय, त्याला ढळ म्हणा तुम्ही. अरे आढळ प्रेम करा एकदा या माणसावरती, तुम्हाला गरज नाही पडणार. नुसतं नावात आढळ असून उपयोग काय? जो माणूसच कधी आढळत नाही त्याचं काय, त्याला ढळ म्हणून टाका तुम्ही आता ढळ. अरे आमच्याकडे आता आढळ आलेला आहे, आढळ प्रेम करणारा माणूस या ठिकाणी आलेला आहे. म्हणून तुकोबारायांनी सांगितलंय, अरे हेची दान देगा देवा तुझा, तुझा विसर न व्हावा. नक्की ना? मग ठरलं? अजून हात वर करा, आवाज द्या. ठरलं का? मागचे मागचे उभे राहिलेले डॉक्टर अमोल कोल्ह्यांचा इकडे बसलेले, मग संशय येतोय जरा. हा जोरात सगळ्यांनी, तुम्ही पण. ए तुझ्या वाढदिवसाला आलतो ना आम्ही, चल जोरात आवाज दे, चल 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 जोरात. डॉक्टर अमोल कोल्हेंचा. मागचे मागचे सगळ्यात मागचे हात वर करून. अरे छत्रपती, अरे आपल्या संभाजी महाराजांना आणि शिवाजी महाराजांना ज्यानं सर्वस्व विकलं, आपल्याला बी थोडी लाज, थोडी शरम आणि अरे स्वाभिमान जागा करा, स्वाभिमान हाय का नाही? का पार रक्त तुमचं असं नेबलाट? हो साहेब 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 2 मिनिटं, साहेब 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 बसा बसा,
यांना हॅलो हॅलो हॅलो
साहेब 2 मिनिटं, साहेब 2 मिनिटं, साहेब 2 मिनिटं, तेवढं वारा अडवा, तेवढं वारा अडवा, साहेब 2 मिनिटं, साहेब 2 मिनिटं. हा?
हॅलो.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी. तुमची खर्ची देतो, बसा खाली.
यानंतर या ठिकाणी या खेड तालुक्याचं खऱ्या.